नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे रामदास या fishing यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण आज मित्रांनो फर्स्ट कॅच व्हेरी बेस्ट, एकदम मस्त, एकदम खटाखट एक दोन तीन कास्टिंगमध्येच सापडलेली आपल्याला. पहिला नग लाग-, लागलेला आहे मित्रांनो. हे बघा, पहिला कॅच, आजचा पहिला कॅच भेटलेला आहे आपल्याला. आपण याची सुंदरशी रेसिपी पण बनवणार आहे. अजून ह्याच्यापेक्षा किती मोठी साईज मिळते आपल्याला. मित्रांनो, आपल्याला एक सापडलेली मिळते मरळ. ओके, कसला भारी फे पडतोय बघ बेडूक हो. मित्रांनो, हे सकाळी पकडलेले मासे आपण आता हे करतो, त्याला रेसिपी बनवणार आहे. मित्रांनो, बोनलेस आपण हे काढलेले, स्किन सहित स्किन काढून टाकलेली त्याची आणि एकदम व्यवस्थित मासा साफ केलेला आहे. तो आपण आता कट करून मॅरिनेशनला ठेवणार. हे बघा कसे पीस एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट साईजमध्ये कापले.
ये देखो.
तेल टाकले आणि हे थोडंसं तेल टाकून घेणार आहे मित्रांनो आपण. आणि मित्रांनो आज आपण सरसोच्या तेलामध्ये बनवणार आहे, मोहरीच्या तेलामध्ये.
बस.
हे नमक, मीठ मित्रांनो, अजून घे थोडं. हे मित्रांनो हे मॅरिनेशनसाठी आपण टाकलेलं आहे आता. आणि मॅरिनेशनसाठी आता त्याला मसाले वगैरे लावतोय आणि मसाला एक नंबर बनवलेला आहे. असा एकदम ते मसाले बघूनच तोंडाला पाणी आल्यासारखं <laughs> पाणी सुटतंय माझ्या तर मित्रांनो, एवढा भारी मसाला दिसतोय. तर तुम्ही असताना तर तुम्ही अनुभवलं असतं मित्रांनो. हे हा जो अनुभव आहे ना, हा अनुभवच वेगळा आहे.
खडा आडवा भी निकालो. किधर है गैस बड़ा कर लो. लो ऐसा हा.
बस बस बस, अरे
बस ना.
शेलो फ्राय करायचं आपल्याला.
हा मग होईल ना त्यात शेलो फ्राय. डायमेन्शन कुठं चाललं ते बघा आधी.
Water level, water level.
Water level.
आणि मित्रांनो आता आपण फ्राय करतोय
Close up.
आणि फ्रायला चालू झालेलं आहे मित्रांनो. मरळ सकाळी मारलेल्या मरळ आहे त्या आणि परफेक्ट अशा मरळी साफ झालेल्या आहेत आणि आता फ्राय होत आहेत. अशी भूक लागली आहे मित्रांनो. आणि मरळ काय स्मेल आहे मित्रांनो, हा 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 हा, बाप रे मित्रांनो, आधीच भूक लागली, अजून जास्त भूक लागली. वास घ्या, वास घ्या.
वा वा वा. आपण मग
रील मारो जरा मेरे से.
निकाल. हा मित्रांनो,
बस. हो बस हो, घ्या आता.
एक नंबर मित्रांनो. हा आनंद आहे ना, हा कुठं नाही मिळणार. हा आनंद फक्त असं बाहेर fishing ला गेलं, हाताने रेसिपी बनवली आणि एक काहीतरी वेगळं युनिक वेगळं काहीतरी बनवलं तरच मित्रांनो. वा वा वा, काय मित्रांनो टेस्ट आहे बघा.